प्रकाश महाजनजी, या भेटीची आज दिवसभर राजकीय वर्तुळामध्ये चर्चा राहिली आणि सगळ्यांना एवढाच प्रश्न पडला होता की मुंबईतील वाहतुकीचा मुद्दा हा मुद्दा असेलच, पण फक्त हा शब्द महत्वाचा आहे, फक्त तेवढाच मुद्दा होता का? काय नेमकं होतं?
मला जी काही माहिती आहे, राजसाहेब हे फक्त मुंबईच्या आराखड्याविषयीच भेटायला गेले होते आणि अनेक इतरही अधिकारी त्यावेळेस त्या भेटीच्या वेळेस उपस्थित होते. मला वाटतं सत्ताधारी पक्षाचे प्रवक्ते इथं उपस्थित आहेत, ते जास्त सांगू शकतील की त्या भेटीच्या वेळेस कोण कोण उपस्थित होतं.
हो,
पण माझी माहिती अशी आहे की मुंबईची होत चाललेली बकाल अवस्था याच्यावर राजसाहेब बऱ्याच दिवसापासून विचार करतात आणि काही गोष्टी त्यांनी सरकारला सुचवाव्या म्हणून आज त्यांनी भेट घेतली आहे. फक्त योगायोग असा आहे की कालच्या एका पतसंस्थेच्या निवडणुकीत झाल्याच्या पराभवाच्या पार्श्वभूमीवर ही भेट घेतल्यामुळं त्याच्याविषयी नाना तर्क कुतर्क सध्या प्रसारमाध्यमात चालू आहेत.
ठीक आहे. नवनाथ बन याविषयी आपल्याला कदाचित अधिक माहिती देऊ शकतील. नवनाथ, अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. पहिला आहे प्रश्न या भेटीच्या टायमिंगचा. तर कालचा निकाल जो बेस्ट पतपेढीचा निकाल लागला, ज्या निकालामध्ये ठाकरेंच्या पॅनलला एकही जागा मिळाली नाही, हा निकाल जाहीर झाल्यानंतर ही भेट ठरली की ती त्याआधीच ठरलेली होती, ती पूर्वनियोजित होती का? आणि दुसरी गोष्ट, या बैठकीमध्ये नेमकं काय झालं? फक्त तेवढीच चर्चा झाली जेवढी raj thackeray सांगतायत की त्या पलीकडे?
अमोलजी, एखाद्या निवडणुकीतून किंवा एका निवडणुकीतून राजकारणात लगेच समीकरणं बदलतात आणि आपल्या भूमिका बदलतात असं राजकारणामध्ये जनरली होत नाहीत. देवेंद्रजी फडणवीस हे maharashtra चे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवेंद्रजी फडणवीस अनेकांचे चांगले मित्र आहेत आणि सन्माननीय raj thackeray यांचे देखील देवेंद्रजी अतिशय चांगले मित्र आहेत. याच्या आधी देखील अनेक वेळा raj thackeray आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची सातत्यानं भेट झाली होती. त्याच भेटीचा सिलसिला पुन्हा एकदा पुढे झालाय. raj thackeray यांनी आपल्या वक्तव्यामध्ये म्हटलं की मुंबईमध्ये पार्किंगचा खूप मोठा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे. आपण बघितलं असेल तर कालच बेस्टच्या निवडणुकीमध्ये एक मोठा डब्बा पार्किंगमध्ये बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी कायमचा पार्किंगमध्ये टाकून दिला आणि भारतीय जनता पार्टी शशांकराव यांच्या नेतृत्वात बेस्टमध्ये चांगल्या प्रकारे निवडणूक लढली आणि विजयी झाले. परंतु अशा एका निवडणुकीनंतर लगेच raj thackeray आपली भूमिका बदलतील, म्हणजे मध्यंतरी मनसे आणि उबाठा गट ह्या एकत्रित येण्याच्या चर्चा आम्ही माध्यमांच्याच माध्यमातून ऐकत होतो. त्याला uddhav thackeray यांनी देखील अधूनमधून दुजोरा दिला होता. raj thackeray यांनी मात्र आजपर्यंत तरी त्याबद्दल सावध भूमिका घेतली, ते कुठेही याबद्दल अधिकृतपणे स्पष्टपणे बोललेले नाहीत. त्यामुळं खरंच raj thackeray यांच्या मनात उद्धवजी ठाकरे यांच्या बरोबर जायचं आहे का आपण वेगळं लढायचं आहे किंवा जसं लोकसभेला भारतीय जनता पार्टीसोबत राहण्याची भूमिका राज ठाकरे यांनी घेतली, त्याबद्दल त्यांनी आपले पत्ते ओपन केलेले नाहीत.
बरं,
परंतु राज ठाकरे यांच्याकडे एक व्हिजन आहे, ते एक व्हिजनरी नेते म्हणून ओळखले जातात. मध्यंतरी त्यांनी एक blueprint देखील काढली होती आणि आत्ताची जी राज ठाकरे यांची blueprint आहे ते इम्प्लिमेंट करण्याची ताकद जर का maharashtra मध्ये आज कोणाकडे असेल तर देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आहेत. देवेंद्रजींचं एक स्वतःचं व्हिजन आहे, परंतु देवेंद्रजींचा एक स्वभाव आपण बघितला पाहिजे की ते कुणी सजेस्ट केलं, चांगली गोष्ट maharashtra च्या राजकारणासाठी सांगितली तर निश्चितपणे ती पूर्ण करतात, ती पाळतात.
निश्चितपणे.
एक चांगला मित्र म्हणून त्यांचा स्वभाव आजपर्यंत राहिलेला आहे.
नवनाथजी, प्रश्न फक्त एवढाच आहे की हे सगळं तुम्हाला पक्षांतर्गत माहिती होतं का की ही सरप्राईज व्हिजिट होती, पूर्वनियोजित होती की सरप्राईज होती?
नाही, आता त्याबद्दल राज ठाकरे आणि देवेंद्रजी सांगू शकतील की त्यांनी आधी पूर्वनियोजित होती का अचानकपणे भेट घेतली, परंतु कुठल्या तरी एका बेस्टच्या निवडणुकीत पराभव झाला आणि लगेच आपण दुसऱ्या कुणाकडे जातो असं जनरली राजकारणात होत नाही.
बरं,
राज ठाकरे अतिशय मॅच्युअर आणि प्रगल्भतेने राजकारण करतात, त्यामुळे कुठल्या तरी एका निवडणुकीनंतर लगेच आपला स्टँड बदलतील असं मला वाटत नाही. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे, देवेंद्रजी हे राजकारणातले चांगले मित्र आहेत. देवेंद्रजींनी आजपर्यंत ज्या ज्या गोष्टीचा श्रीगणेशा केला त्याला अनेकांनी साथ दिली, म्हणजे एकनाथ शिंदे यांनी देवेंद्रजींना साथ दिली, एवढंच काय अजितदादांना देखील देवेंद्रजींना अजितदादांनी साथ दिली.
ठीक आहे,
त्यामुळं कदाचित उद्या याच्यातनं काही नवीन समीकरणं जन्माला येतील का नाही याचं विश्लेषण भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही नाही करणार. पत्रकार म्हणून तुम्हाला स्वातंत्र्य आहे, राजकीय विश्लेषक म्हणून इतरांना ते स्वातंत्र्य आहे.
ठीक आहे. आपल्याबरोबर ठाकरे.